बिबट्यांचा प्रादुर्भाव दररोज कुठे ना कुठे होतोच. दिवसा, रात्री, अपरात्री बिबट्याचं दर्शन होतं. पिंपळवंडीच्या वैशाखेडे येथे किशोर काकडे यांच्या घराजवळ दररोज बिबट्या येतोय. वन विभागाकडनं या संदर्भामध्ये ठोस कारवाई होत नाही. बिबट्यांची नसबंदी करण्याचा निर्णय शासनाने घ्यावा, अन्यथा एक दिवस जनतेमधून मोठ्या प्रमाणात उद्रेक होऊ शकतो. वन विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल, त्याचबरोबर ज्यांना निवडून दिलंय ते सुद्धा लोकप्रतिनिधी काळजी घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.